गडबड करू नका, गडबड करू नका. धरा, धरा, इथे जाऊ नका, समोर जाऊ नका.
भाई, काय सांगाल? आज माऊलीच्या प्रस्थानासाठी आलेले आहात. काय सांगाल नेमकं?
संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलीला मी वंदन करतो आणि ज्ञानेश्वर माऊलीच्या प्रस्थानाला आज या ठिकाणी मला उपस्थित राहता आलं. मी स्वतःला भाग्यवान समजतो की आजच्या या सोहळ्यामध्ये मला या ठिकाणी येण्याची संधी मिळाली. पांडुरंगाच्या कृपेने, विठुरायाच्या कृपेने आणि ज्ञानेश्वर माऊलीच्या कृपेने. आणि मी एवढंच सांगतो ज्ञानेश्वर माऊलीला आणि पांडुरंगाला की माझा बळीराजा सुखी होऊ दे, त्याच्यावरची सर्व संकट अरिष्ट दूर होऊ दे, या महाराष्ट्रातल्या जनतेला सुखी समाधानी आनंदाचे दिवस येऊ दे, एवढीच माझी माऊलीच्या चरणी विनंती आहे.
इंद्रायणी नदीचं प्रदूषण मुक्त करणार हे ध्येय, हे वचन मी दिलेलं आहे आणि त्याचं काम सुरू झालेलं आहे.
हिंदी में बताइए, आज आप के लिए आए हैं, क्या भावना?
हिंदी में जानना चाहते हैं.
आज मुझे संत श्रेष्ठ, ते स्पीकर बंद करा. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर.